कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड एमआयडीसी परिसरात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. महाडमधील एका नामांकित कंपनीतील 50 वर्षीय एचआर मॅनेजरवर आपल्या महिला सहकार्याशी अश्लील चाळे करण्याचा गंभीर आरोप झाला आहे. पीडित महिलेला सुरुवातीला आपल्या केबिनमध्ये बोलावून नंतर घरात चर्चेसाठी बोलावले आणि तिथे तिच्यासोबत गैरवर्तन केल्याचे समोर आले. या त्रासाला कंटाळून संबंधित महिलेने थेट महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात धाव घेत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी आरोपीवर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेमुळे एमआयडीसीतील महिला कर्मचारी असुरक्षित असल्याची चर्चा आता जोर धरतीये.